तारखेनंतरचे आमदार सन्माननीय अभिजित आबा पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ग्रामदैवत श्रीनाथ बाबास नतमस्तक होतो. कैलासवासी मोहनराव तात्या पाटील साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. याच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेल्या आमच्या सर्वांच्या नेत्या स्वरूपाराणी दिदी मोहिते पाटील, आमचे युवक नेते, आमचे मार्गदर्शक शिवबाबा मोहिते पाटील साहेब, प्रकाश तात्या पाटील साहेब, खराडे मामा, रामचंद्रआबा सावंत पाटील, किसनरावजी वाघ साहेब, ज्योतिताई कुलकर्णी, अमोलजी जोरावर पाटील साहेब, मदन बापू पाटील, रविकांतजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष प्रतापआबा पाटील, सुरेश बापू पाटील, भागवतप्पा गमे पाटील, बबनजी खटके पाटील, प्रभाकरजी गमे पाटील, दगडूदादा नसवडे, अनिशा दिदी शेख, बबनरावजी खटके, प्रकाशजी केचे पाटील, अमरदासजी केचे, आप्पासाहेबजी पाटील, विजयजी केचे, अरुणजी तोडकर साहेब, रेवणजी ननवरे, संजयजी सुरवसे, गणेशजी प्रधान, राजेंद्र भोसले, सुहासजी पाटील, सौ गोसावी ताई मॅडम, किरणजी कदम खळवे, सतीशजी पवार, कांतीलालजी पाटील, शिवाजीराव पाटील, सुनीलजी बरगर, तानाजीराव भगत, कांतीलाल पाटील, विजयजी देशमुख, शरदजी भिंगारे काका, चांगदेवजी मसवडे, भीमरावजी रेडे पाटील, भाऊसाहेब पवार, तानाजीराव भगत पाटील, विनायकराव केचे, सोमनाथराव मुनपुणे, धर्मराज थिटे, आकाशजी पाटील व उपस्थित सर्वच वडीलधारी ज्येष्ठ आणि समोर बसलेले मतदार राजा, तरुण वडीलधारी ज्येष्ठ पत्रकार बंधू, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांना या राज्यामध्ये परिवर्तनाचा यलगार पुकारला आणि त्या यलगाराला महाराष्ट्रानं साथ द्यायची ठरवली. आणि या यलगारामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांना साथ देण्यासाठी या राज्याचे नेते, आपले मार्गदर्शक मोठे दादांनी क्रांतिकारक निर्णय घेतला आणि त्या क्रांतिकारक निर्णयाचा परिणाम अख्ख्या महाराष्ट्रावरती झाला. आणि धैर्यशील मोहिते पाटील साहेब, मोहिते पाटील कुटुंब त्या ठिकाणी पुन्हा एकदा पवार साहेबांच्या साथीला आलं आणि ते साथीला नुसतं आलं नाही तर महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची नांदी घेऊन आलं. मग माढा मतदारसंघाचा खासदार तर बदलला, पण महाराष्ट्रात 48 पैकी 32 खासदार हे त्या ठिकाणी महाविकास आघाडीला आले. त्यामध्ये सिंहाचा वाटा हा मोठ्या दादांचा आहे. या निवडणुकीमध्ये परत एकदा साहेबांनी आपल्या सगळ्याला आवाज दिलाय की महाविकास आघाडीचं राज्यामध्ये आता सरकार आणायचंय आणि ते सरकार आणत असताना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला. वयाच्या 84 वर्ष वय असणाऱ्या लढवया नेत्याचा पक्ष फोडला, चिन्ह काढून घेतलं. हे महाराष्ट्राला आवडलं का? आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत या दडपशाहीच्या विरोधात आपल्याला पुन्हा एकदा पवार साहेबांच्या मोठ्या दादाच्या विचाराचं सरकार या राज्यात आणायचंय. आणि या राज्यात सरकार आणत असताना आत्ताच दिदींनी आपल्याला पवार साहेबांनी जाहीर केलेली पंचसूत्री सांगितली. या पंचसूत्रीच्या आधारावरती आपल्याला महाराष्ट्रामधल्या मग माता भगिनी असतील, मायमाऊली, आपल्याला शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल, त्या ठिकाणी आरक्षणाचा विषय असेल, त्याचबरोबर आपल्याला जातनिहाय जनगणना करून आरोग्यासाठी 25 लाखाचा असेल आणि बेरोजगार तरुणांना महिन्याला 4000 रुपये द्यायचा असेल, या पंचसूत्रीतून सगळ्या घटकाला समावेश करून हा विस्तृत असा महाविकास आघाडीचा जाहीरनामा आपल्या समोर मांडलाय. हा जाहीरनामा मांडत असताना माढा मतदारसंघाचा देखील आपल्याला जाहीरनामा मांडायचा आहे. माझं विजन मांडायचं होतं, पण वेळेअभावी दिदी मी थोडक्या शब्दात सांगतो की आपल्या भागामध्ये केळीचं उत्पादन वाढलंय आणि केळीच्या उत्पादनाला आता आपल्याला संशोधनाची गरज आहे. म्हणून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी केळी संशोधन केंद्र व्हावं म्हणून प्रयत्न केले, परंतु या लोकप्रतिनिधींनी तो हाणून पाडला. पुढच्या काळात खासदार भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा केळी संशोधन केंद्र आपल्या मतदारसंघामध्ये उभा करायची आम्ही भूमिका घेऊ. नुसती केळी उत्पादन करून भागणार नाही, तर ती केळी जगभरामध्ये निर्यात करण्यासाठी ड्रायपोर्टच्या माध्यमातून तिथं ग्रेडिंग सेंटर असेल, पॅकिंग सेंटर असेल, त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज असेल, याच्या माध्यमातून आपली केळी असेल, द्राक्ष असतील, डाळिंब असेल, बेदाणा असेल, कारखान्याची साखर असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, हे जगभराच्या बाजारात जाऊन जगभरातले पैसे माझ्या शेतकऱ्याला अधिकीचे कसे मिळतील यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही आणि भैयासाहेब प्रयत्न करू. त्याचबरोबर भैयासाहेबांनी आपल्या मोडलीमध्ये कृषी रेलच्या संदर्भात तो विषय लावून धरलाय. पुढच्या काळात कृषी रेल झाल्यास आपला माल जगभरामध्ये कुठेही पोहोचत असताना देशांतर्गत देखील पोहोचेल आणि कमी खर्चात कमी वेळेत पोहोचल्यामुळं शेतकऱ्याला अधिकचा नफा होईल. हे धोरण या शेतकऱ्याच्या अनुषंगाने करतोय. त्याचबरोबर माढा मध्ये जर आपण बघितलं, माढ्याच्या परिस्थिती अशी आहे, माढ्यात गेल्या एक वर्षामध्ये 365 दिवसात 31 वेळा प्यायला पाणी आले. ज्या माढा तालुक्यात उजनी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं धरण आहे आणि तिथं प्यायला 10 दिवसात एकदा पाणी येतंय. हाच का 30 वर्षाचा विकास हा तिथं गेल्यानंतर प्रश्न पडतो. परंतु तिथं पाण्याची सोय असेल. आज शिक्षणाच्या बाबतीमध्ये माढा तालुक्यातल्या सगळ्यांना त्या ठिकाणी अकलूजला यावं लागतं किंवा बाहेरच्या तालुक्यात जावं लागतं. शिक्षणाची गैरसोय आहे, तिथं आरोग्याची गैरसोय आहे, त्याचबरोबर रोजगाराच्या संधी नाहीत. म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला माढ्यामध्ये असेल, मोडलिंब असेल आणि मेंढापूरची या तिन्ही MIDC भविष्य काळामध्ये करण्याचा आमचा मानस आहे. याचबरोबर आपल्या भागाचा विचार केला तर त्या ठिकाणी टेंभुर्णी, करकंब आणि मोडलिंब आणि म्हाळुंग या तीन नगर परिषद करून आणि म्हाळंगसाठी अशा चारही नगर परिषदाला 200-200 400-400 कोटी रुपये निधी उपलब्ध करून या सर्वांगीण विकासाच्या योजना आपल्याला या माध्यमातून राबवायच्या. हे राबवत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टी राबवत असताना पुढच्या काळामध्ये या भागातल्या तरुणांना, बेरोजगारांना संधी मिळवण्यासाठी आणि माझ्या शेतकऱ्याला आता ऊसाच्या बाबतीत तर आपल्याला कल्पना आहे की ती लोक ऊस 14 गावातनं नेतात आणि त्या ठिकाणी आपल्यावरती अधिकार गाजवतात आणि त्यांचे चिडबाई आपल्यावरती लक्ष ठेवतात. पण हे दबावाचं राजकारण या 14 गावात चालत नाही. मी आपल्याला जिथं जिथं गरज पडेल त्या त्या ठिकाणी आपल्याला ऊसाच्या बाबतीत अडचण आली तर त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याच्या मार्फत आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करू आणि काटा न हाणता त्यांच्यासारखा ऊस नेऊ. ऊसाचा धपका ऐकल्यापासून तर ती बोलली नाही ती. आणि आपल्याला या निमित्तानं ऊस असेल, केळी असेल, शेतकरी असेल, सामान्य माणूस असेल, त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करत आहेत. हे करत असताना मी आपल्याला थोडक्या ह्याच्यात सांगतो की आता वेळ कमी आहे. दीदी, मी आज 2-4 ठिकाणी हा विषय मांडला. निवडणूक ही वेगळ्या टप्प्यावरती समोरची लोक नेत आहेत. 3-4 दिवस उमेदवार गायब होता. का गायब होता आम्हाला लक्षात आलं का तर आता अभिजित पाटील विरुद्ध दादा निवडणूक करायची आणि इमोशनल त्या ठिकाणी करायचं, परंतु आम्ही स्ट्रॅटेजीनुसार ती निवडणूक आम्ही येऊच दिली नाही. आमचा उमेदवार रणजित भैया शिंदे, दादांवरती एक शब्द आतापर्यंत बोललो नाही, बबन दादांवर बोलणार नाही आणि ते आदरणीय आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दल बोलण्याचा आमचा विषय नाही. मी तर त्यांना या निमित्तानं असं सांगतो की ते आमचे वडीलधारी आहेत, वडिलांप्रमाणे त्यांनी देखील मुलांप्रमाणे दोघांवर पण आशीर्वाद. तो मुलगा आहे आणि मी मुलासारखा आहे.
दोघाला बी डोक्यावर हात ठेवा, भले त्याच्या उजवा ठेवा, माझ्यावर डावा तर ठेवा, दोघावर पण हात डोक्यावर ठेवा आणि दोघांना लढू द्या खेळाडू वृत्तीनं. परंतु आज चाललंय काय वेगळ्या गोष्टी आहेत. मला फक्त थोडक्या शब्दात आपल्या पुढे एवढंच मांडायचं की कंपॅरिझन करून बघू आपण. मला शेतकऱ्यांनी संधी दिली आणि त्या ठिकाणी विठ्ठल कारखाना दिदी चालवायची बंद पडला होता 2 वर्ष, तो सुरू केला. 7 लाख गाळप केलं, 11 लाखावर पोहोचलो, 2200 भाव 2500 वर नेला, 2825 3000 यावर्षी 3500 वर नेला आणि बंद पडलेला कारखाना चालू झाला. त्यांना पण त्या ठिकाणी दादांच्या कृपेमुळे जिल्हा दूध संघाचं चेअरमन केलं. त्यांनी चालू जिल्हा दूध संघ बंद पाडला. दुधाचा 35 रुपयाचा भाव 26 रुपये केला आणि जिल्हा दूध संघाच्या जागा विकून कमिशन खाल्लं. बरोबर आहे, चुकीचं आहे? कंपॅरिझन आहे. कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळात पंढरपूरला मोठी लाट आली, सगळ्या महाराष्ट्रात जगात आली होती. त्यावेळेस मला संधी मिळाली, मी दिघी मल्टिप्लेक्स मॉल मोकळा केला आणि त्याच्यामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल चालू केलं. त्याच्यामध्ये सगळ्या सोयी सुविधा केल्या आणि सेवा म्हणून करायला गेलो. मी म्हणलो नाही मी डॉक्टर नाही, माझं पोरगं डॉक्टर नाही असं म्हणलो नाही, पण तरी देखील त्या ठिकाणी ती सेवा देण्याचं काम केलं. आणि काम करत असताना कधी कधी घरी जाताना असं व्हायचं की घरी मुलं आहेत, आईचं वय आहे, घरी जावं तर घरच्याला होईल म्हणून लांबनच जेवण करायचं आणि बाहेरच्या बाहेर यायचो. त्या काळात सेवा करण्याची संधी मिळाली. मग मला सांगा, रणजित भैया शिंदेने किती हॉस्पिटल आणि किती लोकांना सेवा केली? माझा कोरोना काळातले किती तर व्हिडिओ आहेत फेसबुकला बघा. त्या काळात काय माढ्यात उभं राहायचं नव्हतं, परंतु त्या काळात मला संधी मिळाली, सेवा केली. रणजित भैयाने कोणत्या पेशंटला भेटलेला व्हिडिओ आहे का? सेवा करण्याची संधी मिळाली, त्यांनी केली ना. मला देखील माझ्याकडे पण साखर कारखाना आहे, त्यांच्याकडे पण साखर कारखाने आहेत. मला संधी मिळाली, मी देशातला नव्हे महाराष्ट्रातला पहिला ऑक्सिजन प्रकल्प उभा केला आणि मोफत सगळा ऑक्सिजन दिला, एकही रुपया कमर्शियल वागलो नाही. दुसऱ्या बाजूला त्यांची परिस्थिती बघा, त्यांना कारखाना असून करता आलं का? एका बाजूला मी सहकारी साखर खाजगी कारखाने माझे आहेत, त्या खाजगी कारखान्यावर कर्ज काढून सहकारी साखर कारखान्यात टाकले आणि यांनी सहकारी साखर कारखान्याची 4 पिल्लं केली. दुसऱ्या बाजूला आम्ही स्वतःच्या नावावर दिदी पैसे कर्ज काढलं आणि शेतकऱ्याची बिलं दिली आणि त्यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढून स्वतः पैसे घेतले. सिबिल खराब केली ट्रॅक्टरवाल्याची. ही कंपॅरिझन करण्याची नेमकी निवडणूक आहे. त्या निवडणुकीत मी प्रत्येक म्हणजे आचारसंहिता लागायच्या आधी सुद्धा मी माझं विस्तृतमध्ये विजन मांडलं. विजन मांडून मी विजनवर मत मागतोय. विजन मांडून त्या ठिकाणी मला सांगा, त्यांनी मागितलं का हो? त्यांनी सांगितलं का पुढच्या 5 वर्षात मी काय करणार? विजनच मांडलंय का? मत कसं द्यायचं? मी आपल्याला या निमित्तानं वेळेअभावी एवढंच सांगतो की मोठ्या दादांच्या संस्कारावरती हा जसा तालुका चालतोय त्याच कार्यकर्ता म्हणून मोठ्या दादांचे, बाळदादांचे आणि अदृश्य शक्ती आपल्या पाठीशी आहे त्यांचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, राणूदिदी आणि बाबा यांच्या विचारानं भविष्य काळामध्ये या मतदारसंघात काम करीन. आणि शेवटचं सांगतो, उद्या मी आमदार नसून शिवतेज बाबा आमदार आहेत, त्यामुळं आम्ही दोघं मिळून या मतदारसंघातली सर्व कामं पुढच्या काळात करू. अधिकीचा वेळ मिळाला नसल्यामुळं आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून उद्याचं मतदान हे देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब आणि मोठे दादांना त्या ठिकाणी देऊन उद्या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून निवडून द्या, मला काम करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो. आणि 4 प्रवेश आहेत, यानंतर सभा संपेल, वेळ संपल्यामुळं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.